ताई, काल आपण जयंत पाटील साहेबांची भेट घेतली. या भेटीमागचं नेमकं कारण काय?
काल आम्ही आदरणीय जयंत पाटील साहेबांची एका कामानिमित्त भेट घेतलेली आहे आणि अतिशय सकारात्मक अशी ती भेट झालेली आहे.
ताई, भविष्यात आपण काय निर्णय घेणार आहात का?
दोन हजार बारामध्ये आदरणीय मुंडे साहेबांनी आम्हाला राजकारणात आणलं. चौदामध्ये आदरणीय पंकजाताईंच्या नेतृत्वाखाली चौदा ते एकोणीस आमदार म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये अतिशय सक्षम पद्धतीने काम करू शकलो. दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीने आमची उमेदवारी नाकारली, पण लोकांनी आम्हाला, जनतेने आम्हाला नाकारलेलं नाही आणि दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ साडेबारा वर्षाचा कालावधी आम्ही भारतीय जनता पार्टीबरोबर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. येणाऱ्या काळात सुद्धा भारतीय जनता पार्टीकडूनच आमची दावेदारी आहे. जर तसं काही झालं नाही तर योग्य वेळेला योग्य निर्णय घेण्यात येईल.